Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update from Dhule Express News.
Dhule जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील तऱ्हाडी येथे लोकनियुक्त सरपंचपदी सौ जयश्री सुनील धनगर तर उपसरपंचपदी गणेश भामरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. नियम 1964 नुसार सदर निवड ही पार पडली. यावेळी लोकनियुक्त सरपंच सौ जयश्री धनगर यांच्या अध्यक्षतेखाली उपसरपंच गणेश भामरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. मागील 10 वर्षापासूनच्या सरपंच यांनी तत्कालीन सरपंच यांनी तऱ्हाडी गावाच्या विकासाच्या दृष्टीने कामे केली नसल्याने सदर या निवडणुकीत विकास पॅनल यांच्या सर्व सदस्यांना ग्रामस्थांनी निवडून दिले. यात विकास पॅनल प्रमुख जिभाऊ तुळशीराम भाईदास उर्फ भिका भामरे यांच्या नेतृत्वात पॅनल प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सदर पॅनल सदस्यांना ग्रामस्थांनी विश्वास दर्शवत विकासाला मत दिली व विकास पॅनलच्या सर्व सदस्यांना एक हाती सत्ता दिली. तत्कालीन सरपंच यांनी व्यापारी गाडे तसेच गावाच्या विकासात बंदिस्त गटारी अपूर्ण तुंबलेल्या अवस्थेत, रस्ते अपूर्ण अशा विविध कामात पूर्णता राहिल्याने सदर ग्रामस्थांनी विकास पॅनलला मत देऊन एक हाती सत्ता देऊन विकास होईल या दृष्टीने सदर या विकास पॅनलला निवडून दिले. यात सदर विकास पॅनलला निवडून दिल्याने नेते भिका भामरे यांनी यावेळेस व्यक्त केले. भिका भामरे यांनी स्वखर्चातून तऱ्हाडी येथील वडिलांच्या स्मरणार्थ माध्यमिक शाळेतील 2 लाखाचा निधी यावेळेस या माध्यमिक शाळेला दिला. गावाच्या विकासाच्या दृष्टीने भक्तिमय वातावरणात 2 मंदिरांची स्थापना सहकाऱ्यांसोबत लोकवर्गणीतून सदर महादेव मंदिर, खंडेराव मंदिर स्थापना करण्यात आली. असे अनेक विकास कामे करण्याचा मानस असून विकास पॅनल विकास पॅनलच्या माध्यमातून लवकरच गावाच्या विकासात भर पडेल व कामे करू असा विश्वास त्यांनी यावेळेस दर्शवला. तऱ्हाडी गावातून यावेळेस मोठा जल्लोष व्यक्त करण्यात आला. सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी प्रफुल्ल पाटील, किरण बलकार, लक्ष्मण भिल, सौ उज्ज्वलाबाई पाटील, उज्जनबाई आहिरे, मंगलबाई भिल, ललिताबाई भिल तसेच सर्व ग्रामस्थ या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हां, बोला. आमच्या तऱ्हाडी ग्रामपंचायतीमध्ये एकूण ग्रामपंचायत लोकनियुक्त सरपंचसह 14 उमेदवार होते. त्यापैकी आमचे सरपंच आणि 8 असं 9 लोक निवडून आलेत. लोकनियुक्त सरपंच म्हणून जयश्री सुनील धनगर यांची 585 मताधिक्यांनी लोकनियुक्त सरपंच म्हणून निवड झाली. त्याच्यानंतर आज 13/3/2019 वार बुधवार रोजी एकूण 9 लोकांपैकी एकमेव बिनविरोध अर्ज म्हणून भामरे गणेश नथा यांचं बिनविरोध निवड करण्यात आली उपसरपंच पदासाठी. लोकनियुक्त सरपंच म्हणून जयश्री सुनील धनगर आणि उपसरपंच म्हणून भामरे गणेश नथा यांनी दोघांनी आज 13/3/2019 रोजी सर्वांसमक्ष पदभार सांभाळला आणि यापुढे सर्वजण एकत्रित राहून गावाच्या विकासासाठी आणि लोकांच्या सेवेसाठी कायम एकत्रित राहून काम करतील असं मी सर्वांमार्फत ग्वाही देतो आणि माझ्या.
Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now, press the bell icon and never update from Dhule Express News.